ओम शांती. आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तन्मनधन अथवा मनसावाचा कर्मणा अशी सेवा करा, जेणेकरून बाबाकडून एकवीस जन्माकरिता एवजा म्हणजेच फळ मिळेल. परंतु सेवेमध्ये कधीही आपसामध्ये अनबनी म्हणजेच मतभेद होता कामा नयेत. प्रश्न, ड्रामा अनुसार बाबा जी सेवा सांगत आहे त्यामध्ये अजून जास्त तीव्रता आणण्याची विधी कोणती आहे? उत्तर, आपसामध्ये एकमत असावे, कधीही कोणत्याही प्रकारची खिटखैट अर्थात मतभेद नसावे. जर मतभेद अथवा खिटखैट असेल तर सेवा कशी कराल? म्हणून आपसात मिळून संघटन बनवून सल्लामसलत करा, एकमेकांचे मदतगार बना. बाबा तर मदतगार आहेतच, परंतु हिम्मते बच्चे मत दे बाप याच्या अर्थाला यथार्थ समजून या महान कार्यामध्ये मदतगार बना. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, एकमेकांशी खूप प्रेमाने वागायचे आहे, परंतु भावा बहिणीशी योग ठेवायचा नाही. कर्मेंद्रियाद्वारे कोणतेही विकर्म करायचे नाही. दोन, एका ईश्वरीय मतावर चालून सतोप्रधान बनायचे आहे. मायेचे मत सोडून द्यायचे आहे. आपसामध्ये संघटन मजबूत करायचे आहे, एकमेकांचे मदतगार बनायचे आहे. आजचे वरदान आहे, लक्ष्य अनुसार लक्षण याचा बॅलन्स अर्थात संतुलन ठेवण्याच्या कलेद्वारे चढत्या कलेचा अनुभव करणारे बाप समान संपन्न भव. मुलामध्ये विश्व कल्याणाची कामना देखील आहे, तर बाप समान बनवण्याची श्रेष्ठ इच्छा देखील आहे. परंतु लक्ष्य अनुसार जी लक्षणे स्वतःला किंवा इतरांना दिसतात त्यामध्ये अंतर आहे. म्हणून संतुलन ठेवण्याची कला आता चढत्या कलेमध्ये धारण करून या अंतराला संपवा. संकल्प आहे, परंतु दृढता संपन्न संकल्प असावा, तेव्हा बाप समान संपन्न बनवण्याचे वरदान प्राप्त होईल. आता जी स्वदर्शन आणि परदर्शन दोन्ही चक्रे फिरतात, व्यर्थ गोष्टींचे जे त्रिकालदर्शी बनता, यामध्ये परिवर्तन करून स्वचिंतन स्वदर्शन चक्रधारी बना.
स्लोगन आहे, आपल्या हर्षितमुख चेहऱ्याद्वारे सर्व प्राप्तींची अनुभूती करविणे हीच खरी सेवा आहे. ओम शांती.